आपण पाहत आहात RJ 24 news Marathi Maharashtra, आपली माती आपली माणसे.
आमदार ईद्रीस भाई नायकवडी यांचे विधान परिषदेचे आमदार कारकिर्दीचे एक वर्षे पूर्ण. निजामपूर. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा लोकप्रिय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांनी विधान परिषदेत अल्पसंख्याक मुस्लिम समाजाचे प्रतिनिधित्व संपुष्टात आले होते. अल्पसंख्याक मुस्लिम समाजाला न्याय देण्यासाठी तसेच त्यांचे प्रश्न विधान परिषदेत मांडण्यासाठी मुस्लिम प्रतिनिधित्व म्हणून मिरज सांगलीचे माजी महापौर अभ्यासू इद्रिसभाई नाईकवडी यांना विधान परिषदेत आमदार म्हणून एक वर्षे पूर्ण होत आहे, म्हणून उपमुख्यमंत्री अजित पवार दादा पवार साहेब आभार मानून लोकप्रिय आमदार इद्रिसभाई नाईकवडी यांना शुभेच्छा देताना राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अल्पसंख्याक विभागाचे राष्ट्रीय अध्यक्ष ताहिर बेग मिर्झा यांनी एका पत्रकाद्वारे म्हटले आहे. महाराष्ट्रात अल्पसंख्याक समाजाला मुख्य प्रवाहात आणण्यासाठी अजितदादा पवारसाहेबसह राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या नेतेमंडळी व शासनाने महाराष्ट्रात मौलाना आझाद विकास महामंडळाला मोठे निधी उपलब्ध करून तसेच मार्टीची स्थापना केली असून शासनाच्या कल्याणकारी योजनांचा प्रचार प्रसार केला, योजनेचा जनतेला लाभ मिळवून दिला, सर्व समाजाला सोबत घेऊन काम करीत आहेत. सतत अल्पसंख्याक समाजाच्या विविध प्रश्न सोडविण्याचे काम दादा करीत आहेत. आमदार इद्रिसभाई नाईकवडी यांनी आपली राजकीय कारकीर्द मिरज नगरपालिकाच्या नगरसेवकपासून सुरुवात केली, नंतर नगराध्यक्ष झाले, नंतर मिरज सांगली महानगरपालिका झाली. नगरसेवक ते स्थायी समिती अध्यक्ष ते मिरज सांगलीचे महापौर झाले, नंतर आमदार झाले. विधान परिषदेत सभापती म्हणून काम पाहिले. मिरज सांगली महानगरपालिकेत पत्नी, मुलगा आणि मुलगी नगरसेवक होते. नंतर त्यांना राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सांगली जिल्हाध्यक्ष ही जबाबदारी यशस्वी पार पाडली. नंतर राष्ट्रवादी काँग्रेस अल्पसंख्याक प्रदेशाध्यक्ष पदांची जबाबदारी सोपवण्यात आली. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी व लोकप्रिय उपमुख्यमंत्री अजित पवार साहेबांचे विचारसरणी जनतेपर्यंत पोहोचविण्यासाठी संपूर्ण महाराष्ट्राचे दोनदा दौरे करून अनेक अल्पसंख्याक पदाधिकारी, माजी नगरसेवक, विविध पदांवर काम करणारे अल्पसंख्याक नेतेमंडळींना राष्ट्रवादी काँग्रेसचा प्रवेश दिला. 15 ऑक्टोबर रोजी त्यांचा कारकिर्दीचे एक वर्ष पूर्ण होत आहेत, तरी त्यांना भावी कार्यास हार्दिक शुभेच्छा देताना राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अल्पसंख्याक विभागाचे राष्ट्रीय सरचिटणीस ताहिर बेग मिर्झा व्यक्त केले. परिसरातील बातम्या आणि जाहिरातीसाठी संपर्क: मुख्य संपादक वसीम झारा, मो 8149797961. बातम्या आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.